हॅलो नमस्कार. दिवसाचे 24 तास जरी दिले तरी आपल्या बायकांना अगदी न पूर्ण हरके आहेत. दिवसभर आपला हात हा चालूच असतो, मग ती अगदी हाऊसवाईफ असू देत किंवा वर्किंग वुमन असू देत, दिवसभर आपलं राडगाडगं हे चालूच असतं. पण बाहेर जाणाऱ्या माणसाला वाटतं अरे घरात काय कामं असतात, फक्त कपडे भांडी केली, जेवण झालं की यांचं काम झालं. पण तसं नसतं ना, घरातलं सगळंच आवरायचं असतं. तर आज सकाळ सकाळी बिंटो केकची ऑर्डर आलेली आहे, रसमलाईची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे इथे बिंटो cake बेक करायला ठेवलेला आहे. रसमलाईसाठी दूध फाडून ठेवलेलं आहे आणि एका बाजूला रसमलाईसाठी जे दूध लागतं ते गरम करायला ठेवलेलं आहे. आज सकाळी नाश्त्याला चपाती भाजी केली होती, दुपारचं अजून जेवण बनवायचं आहे, दुपारी पालकाचा गरगटा करायचा आहे. तर चला आता शर्विलचं सगळं आवरून घेते.
हॅलो नमस्कार, मी दर्शना. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर आपण मोठ्या व्हिडिओमध्ये भेटतोय. तर आज जरा सकाळची गडबड आहे, कारण दुपारी 12:30ला बिंटो cake द्यायचा आहे, रसमलाई द्यायची आहे, त्याच्यामुळे ही सगळी गडबड चालू आहे. तर चला आता बिंटो cake बेक करायला ठेवलं आहे, तो बेक झाला का बघते. तो जर बेक झाला असेल तर काढून ठेवते आणि शर्वीला पटकन शाळेत सोडून येते.
तर चला रसमलाईसाठी जे दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते दूध गरम झालेलं आहे. गॅस मी बंद करून ते झाकून ठेवलेलं आहे. बिंटो केकसुद्धा आपला बेक झालेला आहे. आल्यानंतर रसमलाई करायची आहे. शर्विल किचनमध्ये आला की त्याचे खरंच असे छोटे मोठे काहीतरी उद्योग हे चालूच असतात. मध्ये मध्ये खूप असा लुडबुड करत असतो. बिंटो cake झाकून ठेवला. आता शर्विला शाळेत सोडून येते. शर्विला शाळेत सोडून आले. त्याच्यानंतर रसमलाईसाठी जे दूध गरम करायला ठेवलं होतं त्यात साखर वगैरे काही टाकली नव्हती. मग काय त्याच्यात 3-4 चमचे साखर टाकून घेतली. त्यात वेलची पूड तयार नव्हती, वेलची पूड करून ते सुद्धा त्याच्यात टाकून घेतली. इकडे रसमलाईचे गोळे करून ते सुद्धा साखरेच्या पाकात टाकलेले आहेत. खूप अशी डोक्यावरती कामं आहेत, डोक्यात विचार चालू आहेत की काय काय कामं करायची ती. एका साईडला आता भात आणि पालकाची भाजी आहे ती लावून घेते, कारण आज पालकाचा गरगटा करायचा आहे आणि भाकरी करायच्या आहेत. तेव्हा खूप कामं आहेत. तर बघूया चला कशी कामं आवरायची हे सध्या डोक्यात चालू आहे. कारण होम बेकर्स आहे, तिला नेहमी कुठल्याही वेळेस अगदी तयार राहावं लागतं, कारण कधी ऑर्डर येईल हे मात्र आपण काहीच सांगू शकत नाही आहे. तर इकडे रसमलाईचे गोळे मी आता काढून दुधात टाकून घेतलेले आहेत. म्हटलं छान असे फ्रीजमध्ये सेट होतील. क्रीमसुद्धा फेटून घेतलेली आहे आणि कुकरसुद्धा आपला झालेला आहे. अजून मी नाश्ता करायचा होता, तर चला आता पोटाला जरा खाऊन घेते. पोटाला खाऊन घेतलं. त्याच्यानंतर आता म्हटलं cake बनवूया, पण झालं असं की ड्रायफ्रूट्सच किसून घेतलेले नाही आहेत. मग काय ड्रायफ्रूट्स किसून घेतले आणि आता हा cake बनवायला घेते. तर हा बघा आपला हा बिंटो cake मस्त असा छान बनवून तो मी ठेवून घेतलेला आहे बिंटो बॉक्समध्ये. तोपर्यंत मिस्टर आलेले आहेत शाळेतून आणि अजून माझी भाकरी तर झाल्या पण पालकाचा गरगटाच तयार नाही. मग काय घाई गडबडीने तो पालक पटकन मिक्सरला लावून घेतला आणि इकडे पालकाला आता मी फोडणी द्यायला घेतलेली आहे.
खरं तर आज हिरव्या मिरचीत करणार नाही, लाल चटणीने हा मी पालकाचा गरगटा करणार आहे. पटकन पालकाच्या गरगट्याला मिस्टर हातपाय धुईपर्यंत फोडणी घातली आणि मस्त असा बिंटो cake जो तयार झालेला आहे तो आता बिंटो बॉक्स रिबीनने बांधून घेते. रसमलाईसुद्धा आपलं तयार झालेली आहे, पण पटकन कस्टमर आलं की तो द्यायला बरा पडतो. तोपर्यंत इकडे पालकालासुद्धा उकळी आलेली आहे. तर चला आता मिस्टरांना अगोदर जेवायला वाढून घेते आणि नंतर मग बाकीची माझी राहिलेली कामं आहेत ती करून घेते. बिंटो बॉक्स मी फ्रीजमध्ये ठेवला. आता मिस्टरांना जेवायला वाढते. ते म्हणत होते की मला तू पण जेव, म्हटलं नको, भांडी खूप पडलेत, भांडी माझी वाट बघतायत. मग काय आता घेतली मी भांडी घासायला. त्या अगोदर म्हटलं केकची पहिली भांडी धुवून घेऊया, म्हणजे बाकीची भांडी पटापट घासता येतात.
2 वाजून 20 मिनटं झालेले. 12:30 वाजता कस्टमरने मला सांगितलं होतं की cake न्यायला येणार, पण अजून काय cake न्यायला आलेलं नाही आहे, कारण सकाळी 12:30ला येणार म्हणून म्हटलं cake छान असा सेट झाला पाहिजे, म्हणून cake बनवून घेतला. म्हणून बाकीची कामं तशीच ठेवली, पण आता सगळीच कामं आवरलेली आहेत. किचन कट्टा वगैरे हे बघा क्लीन करून घेतलेला आहे. आता जेवून घेते, कस्टमर कधी cake न्यायला येईल तेव्हा येईल. हे बघा किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे. आता जेवून घेते. जेवून व्हिडिओ एडिट करत बसले होते आणि आता परत दुसरी पाव किलो केकची ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळे चला आता बेस लावून घेते.
हे बघा असं असतंय होम बेकरचं. होम बेकर्सला एनी टाईम अगदी तयारच असावं लागतं आहे. कुठल्याही क्षणी ऑर्डर आली की ती ऑर्डर पूर्ण करून द्यावी लागते, कारण बेकरीसारखं नसतं ना, आपल्याकडे काहीच तयार नसतं. अगदी बेसपासून सगळं नवीन बनवायचं असतं, क्रीम फेटायची असते. तर इकडे मी बेस लावून घेतला, क्रीम फेटून घेतली, ड्रायफ्रूटचे लाडू करायचे म्हटलं तो पण खजुराच्या बिया काढून घ्याव्यात. तर cake बेस बेक झाला, थंड करून तो आता मी बनवायला घेतलेला आहे, कारण कस्टमर कधी येईल ते सांगता येत नाही. तर पण मिस्टर आले, म्हटलं सकाळपासून तू किचनमध्येच आहेस, अजून तू हेच काम करते. तर इथे केकचं माझं फिनिशिंग झालं, फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते आणि शर्वीला आणायला जाते.
शर्वीला शाळेतून घेऊन आले आणि अर्धवट राहिलेला cake हा मी पूर्ण केलेला आहे आणि हा घरी खायला cake हवा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती त्यांना नाव वगैरे काहीच नको आहे. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते याची डिझाईन कशी झालेली ती. मस्त अशी केकची ही डिझाईन तयार करून घेतलेली आहे. मध्ये थोडेसे मनी टाकते कारण मध्ये एकदम प्लेन वाटतंय आणि साधी सिंपल अगदी केकची डिझाईन करून घेतलेली आहे. आता बघा कसा वाटतोय तो, छान वाटतोय ना. तर चला आता हा फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते. सकाळपासून संध्याकाळचा वेळ हा माझा असा गेलेला आहे, खूप अगदी बिझी गेलेला आहे. आता व्हिडिओ एडिट करायचा आहे, पुन्हा व्हिडिओ टाकायचा आहे, शरीराला माळावरती खेळायला घेऊन जायचं आहे, अजून खूप कामं आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.